कलगीतुरा सांस्कृतिक कला मंडळ रायगड रत्नागिरी जिल्हा सदस्य शाहीर खलील भाई तारलेकर सवाग यांच्याकडनं शंभर रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. आणि यांचं सुद्धा म्हणणं असं आहे काय, आ आ आ हजी चुरा ले दिल किसी का तो प्यार भरी नजर होती है, चुरा ले दिल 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 ये दिल हाँ दिल, चुरा ले दिल किसी का तो प्यार भरी नजर होती है, कदरदारों के पास फूलों की कदर होती है, ना किसी के हाथ में किसी की तकदीर होती है, मगर झुक जाए सर सारी दुनिया का जिनके आगे, यकीनन वहां पर भीम जी की तस्वीर होती है. हाँ, यकीनन वहां पर मेरे भीम जी की तस्वीर होती है. क्यों कि ना हो फरिश्ता तो ये खुशियों का सिलसिला ना होता, बेरंग रहती ये जमीन और आसमां का रंग नीला ना होता, ये भारत तो कब का कंगाल हो चुका होता, अबे अगर इसे भीम नाम का हीरा मिला ना होता, भीम नाम का हीरा मिला ना होता. आणि म्हणून मला म्हणायचं आहे काय, ना हो फरिश्ता, वन्स मोर, ना हो फरिश्ता, आमच्या दादांसाठी टाळ्या वाजवा. क्यों कि देने वाले समाज में ऐसे लाल पैदा होते हैं. ना हो फरिश्ता तो ये खुशियों का सिलसिला ना होता, और बेरंग रहती ये जमी, आसमां का रंग नीला ना होता, ये भारत तो कब का कंगाल हो चुका होता, अबे अगर इसे भीम नाम का हीरा मिला ना होता, भीम नाम का हीरा मिला ना होता. आणि म्हणून महिला मंडळ जयंतीचा विषय कसा सादर करायचा आहे बघा. अगं चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली, चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली, झाली. चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली. चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली. मग आली जयंती भीमाची आली, आली जयंती भीमाची आली, आली जयंती भीमाची आली, ग सार जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली, ओ साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली, ओ साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली, ओ साऱ्या जगानं साजरी केली. चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली. ये बात बघा, श्रवण साऊंड सिस्टम बरोबर ना? आमच्या ताईकडनं पाचशे रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. आमच्या संतोष दादा पाटेकर यांच्याकडनं सवाद यांच्याकडनं सुद्धा दोनशे रुपयाची भेट आली आहे. आयुष्यमान सुदर्शन कासारे गायक आले आहेत का? आयुष्यमान वैभव लक्ष्मण कासारे, शांतिदूत सामाजिक व सांस्कृतिक सेवा संत सचिव तबलावादक यांच्याकडनं सुद्धा अनमोल अशी भेट आली आहे. आणि यांचं सुद्धा म्हणणं असं आहे काय, चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली.
चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली. चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली.
अमोल पाटेकर, सागर कसारे, सवाद बोधवाडी यांच्याकडनं पाचशे रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. चौदा एप्रिल दिन हर्षाचा सुवर्ण पहाट झाली. मग आली जयंती भीमाची आली, आली जयंती भीमाची आली, ओ सार जगानं साजरी केली.
आली जयंती भीमाची आली, ओ सारे जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली, ओ सारे जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली, ओ सारे जगानं साजरी केली.
ये बात. हो बुवा, माझे बाबा सिद्धार्थ पटेकर सवाद, मला सवादला खूप गणगोत भेटलेला आहे बरं का. आणि तुम्ही सुद्धा, कोकण म्हणजे माझं माहेरच झालंय आता. यांच्याकडनं पाचशे रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. चौदा एप्रिल दिन हर्षाचा, महिला मंडळ तिथून उठून इथे येत आहे. हे बाबासाहेबांची पुण्य आहे. क्यों हम महिलाओं का जीना आसान नहीं होता, हर दुनिया में कोई भीमराव नहीं होता. उन मनुवादियों के गुलामी से हम घूंघट में रोती और सर उठाकर जीना आसान नहीं होता. तो मेरे बाबा भीम ने तेरे और मेरे हाथों के बेड़ियों को तोड़ा, वरना कलम चलाना आसान नहीं होता. अरे डीएम सीएम पीएम कोई महिला नहीं होती अगर मेरे बाबा साहब का लिखा हुआ संविधान नहीं होता, लिखा हुआ संविधान नहीं होता. ये बात.
आली जयंती भीमाची आली हो साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची.
योगेश कासारे, आनंद तांबे या माझ्या बांधवाकडनं हजार रुपयाची भेट आली आहे, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण हे कोकण आहे. गरिबासाठी तो एक प्रहार होऊन गेला माऊल्यानो, आणि अन्यायाच्या विरोधात प्रहार होऊन गेला. होता तो एक गरीबात पण कोहिनूर होऊन गेला. हे जग खूप रडवीत होतं त्याला, पण तोच या जगाला घडवून गेला. पण अजून सुद्धा काही मूर्खांना कसं कळत नाही, अबे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो भारतीय संविधान देऊन गेला, तो भारतीय संविधान देऊन गेला. हा,
आली हो साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली हो साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली हो साऱ्या जगानं साजरी केली.
ये बात, ये बात. धन्यवाद. बँड तासे वाजे नाचते डीजेच्या तालावर, बँड तासे वाजे नाचते डीजेच्या तालावर, जिकडे तिकडे जय भीम जय भीम एकच भरलाय सुर. Kokan News Marathi चॅनल संपादक संदीप जाबडे, उपसंपादक सिद्धेश पवार यांच्याकडनं सुद्धा अनमोल अशी भेट आली आहे, धन्यवाद. सुनील तांबे यांच्याकडनं सुद्धा अनमोल अशी भेट आली आहे, शंभर रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. संजीवन तांबे जोरात वयना अच्छा यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपये दोनशे रुपये मिळाले आहे. तसेच दिवंगत बबन जाधव यांच्या स्मरणात त्यांचे छोटे बंधू सिने कलावंत सुरेंद्र जाधव यांच्याकडनं मुलगा अजिंक्य जाधव, पुतणे हर्षल जाधव यांच्याकडनं सुद्धा अनमोल अशी दोनशे रुपयाची भेट आली आहे. आणि यांचं सुद्धा म्हणणं असं आहे काय, बँड तासे वाजे नाचती डीजेच्या तालावर, जिकडे तिकडे.
इकडे जय भीम जय भीम एकच भरलाय सुर. जल्लोष पाहून भीम जयंतीचा निळीच धरती झाली. जल्लोष पाहून भीम जयंतीचा निळीच धरती झाली. आणि मग विकास भाऊ, जयंती कशी सादर करायची आम्हाला? आली जयंती भीमाची आली, आली जयंती. अहो, कोकणामध्ये काही काही गाव असे नुसते अश्लील गाणे पाहिजे त्यांना, परंतु खरोखर भोराव सवाद काही गावं अशी डोक्यामध्ये ठेवण्यासारखी की त्यांना वैचारिक गाणं पाहिजे. असं काही वेगळं गाणं लागलं की ते डायरेक्ट गाणं बंद करून टाकतात. मला कोकण खरोखर वैचारिक आहे, फक्त गाणारं पाहिजे. कसं? आली जयंती भीमाची आली, आली जयंती भीमाची आली, व सार जगानं साजरी केली.
आली जयंती भीमाची आली, हो साऱ्या जगानं साजरी केली. भीमाची आली, हो साऱ्या जगानं साजरी
ये बात. व बघा, दुसरा अंतर आहे का? नक्कीच तुम्हाला आवडेल, कारण ताजमहल अगर प्रेम की निशानी है, हाँ, ताजमहल अगर प्रेम की निशानी है तो ये चौदह अप्रैल भी एक शेर की कहानी है. क्यों? मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जुबां खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने किताब खोली तो हर कोई विद्वान बन गया, मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया, और इस देश के संविधान की वजह से एक चाय बेचने वाला नरेंद्र मोदी अब फिर से पंतप्रधान बन गया. धन्यवाद ताई, धन्यवाद.
जगानं साजरी आली जयंती भीमाची आली, हो साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची.
ये बात हुआ. देखो, नरेंद्र मोदी अब फिर से पंतप्रधान बन गया, मगर मेरी गुजारिश है, मेरे समाज से मेरी अपील है, ये पानी अब सर के ऊपर हो गया, अब ये चाय जहर बन चुकी है. कारण या देशामध्ये भारतीय संविधान लागू असताना.
आम्ही सुरक्षित नाही, सुरक्षित नाही आम्ही, महिला सुरक्षित नाही. आजही मणिपूर हत्याकांड घडते, हाथरस हत्याकांड घडते, महिला कुठे सुरक्षित आहे? आम्ही कुठे सुरक्षित आहोत? या देशात भारतीय संविधान लागू असताना जंतर मंतरवर संविधानाच्या प्रती जाळण्यात येतात. या देशात भारतीय संविधान लागू असताना परभणीमध्ये संविधानाची विडंबना व्हावी. म्हणून मला म्हणायचं आहे, माझं टार्गेट धर्म जात नाही, टार्गेट इथली न्याय व्यवस्था आहे. कारण इथली न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली. अबे मावळत्या सूर्यासारखं बघ मोदी, तुझं राज्य ढळा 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 जाईल. आणि निळ्या झेंड्याची शपथ घेऊन सांगते तुला, एक दिवस या जय भीमवाल्याचाच राज येईल. कारण या देशामध्ये भटा बामणाचा मळा पिकलाय, या शेंडीवाल्यांनी माया भीमाचा भारत विकलाय. पण या जातीवादी सरकाराची कंबर करू ढिल्ली, फक्त एक व्हा भीम सैनिकांनो, दूर नाही दिल्ली. कारण कारण जेव्हा माझा बिखरलेला समाज एकजूट दिसेल, छाती ठोकून सांगते मोदी तुला, त्या दिल्लीच्या राजगादीवर फक्त भीमाचंच लेकरू बसेल, फक्त भीमाचं लेकरू बसेल. हा, thank you. आली हो साऱ्या जगानं साजरी केली, आली जयंती भीमाची आली व साऱ्या जगानं साजरी केली. ये बात, ये बात. बघा, दूरदेशाला किती तू माझ्या भीमाचा स्वाभिमान, जपान रशिया कोलंबिया मध्ये होतो या सन्मान. श्री महेंद्र विनायक पाटेकर पंचशील मित्र मंडळ वावे बौद्धवाडी यांच्याकडनं पाचशे रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. भोराव गावाचे सुपुत्र तबला वादक आदेशजी सोनवणे दादा यांच्याकडनं सुद्धा दोनशे रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. आणि यांचं सुद्धा म्हणणं असं आहे का, जपान रशिया कोलंबिया मध्ये होतो या सन्मान, ज्ञानाचा सागर भीम युगंधर जगात चर्चा केली, ज्ञानाचा सागर भीम युगंधर जगात चर्चा गेली. मग आली जयंती भीमाची आली, आली जयंती भीमाची आली व सारा जगानं साजरी.
साजरी केली. आली जयंती भीमाची आली हो साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली हो साऱ्या जगानं साजरी केली.
लक्ष असावा. कवी संदेश तांबे, क्रांतीभूमी महाड पोलादपूर कामठेकर यांच्याकडनं शंभर रुपयाची भेट आली आहे. आणि काय म्हणतात बघा, भीमरायाची जयंती स्फूर्ती संजीवनी देत असते आणि प्रत्येकाच्या काळजाचा ठाव ती घेत असते. आणि खरंच सांगते संदेशा, या भोराव गावात भीमाची जयंती दरवर्षी अशी थाटामाटात होत असते, थाटामाटात होत असते.
आली जयंती भीमाची आली हो साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली हो साऱ्या जगानं साजरी केली.
लक्ष असावा, कारण या जयंती दिनी पांढरे वस्त्र घालून, शुभ्र वस्त्र घालून, निळा निळाच बांधून फेटा. या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध तबला वादक सुनीलजी बाडमू माझे साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि हे काय लिहितात बघा, thank you, धन्यवाद, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. शुभ्र वस्त्र घालून आमचे कार्यक्रमाचे संदीपजी तांबे दादा नियोजक यांच्याकडनं पाचशे रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद दादा. आणि यांचं सुद्धा म्हणणं असं आहे का, शुभ्र वस्त्र घालून निळा निळा तो बांधून फेटा, असं नटून थटून तयारी करून निघालाय भीमाचा बेटा. Thank you. नटून थटून, असं नटून थटून तयारी करून निघालाय भीमाचा बेटा. शुभ्र वस्त्र घालून, शुभ्र वस्त्र घालून रवींद्र तांबे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक यांच्याकडनं शंभर रुपयाची भेट आणि अनमोल अशी भेट आली आहे, भरपूर भेट आली आहे, पाचशे रुपयाची भेट आली आहे, धन्यवाद. अच्छा ठीक आहे. चौदा एप्रिल दिन भाग्याचा सुवर्ण पहाट झाली. यांचं म्हणणं असं आहे काय, शुभ्र वस्त्र घालून निळा निळात बांधून फेटा, शुभ्र वस्त्र घालून निळा निळाच बांधून फेटा. बघा, तिथून इथपर्यंत माई माय एवढं सारं धम्मदान घेऊन आली आहे. खूप ताकद लागते यासाठी. चंद्राबाई गोविंद तांबे, गाव भावे यांच्याकडनं खूप खूप लाखो रुपयाची भेट आली आहे. धन्यवाद माय. आणि यांचं सुद्धा म्हणणं असं आहे काय, शुभ्र वस्त्र घालून निळा निळा तू बांधून फेटा, असं नटून थटून तयारी करून निघालाय भीमाचा फेटा. कारण होती ती गुलामी पुन्हा होऊ देऊ नका. अरे झाली ती निलामी पुन्हा होऊ देऊ नका. काही पैशासाठी काही पदासाठी स्वतःला विकू नका. बघा, होती ती गुलामी पुन्हा होऊ देऊ नका. आज बाबासाहेबाच्या पुण्याने आमच्याकडे एवढं आलं एवढं आलं की होती ती गुलामी आता पुन्हा होऊ देऊ नका. अरे झाली ती निलामी पुन्हा होऊ देऊ नका. काही पैशासाठी काही पदासाठी स्वतःला विकू नका. आणि जो गद्दारी करेल माया बाबासाहेबाशी, अशी अवलाद जगात पैदा होऊ देऊ नका, जगात पैदा होऊ देऊ नका. म्हणून बघा, योगेश दादा कासारे उद्योजक, विनायक हाटे समाजसेवक, सखाराम जाधव सचिव बौद्धजन पंचायत, प्रभाकर तांबे धन्यवाद दादा, शहर अध्यक्ष आर पी I Deepak दादा मोरे समाजसेवक आणि संदीप पाटेकर दादा पी I यांच्याकडनं अनमोल अशी भेट आली आहे, पाचशे रुपयाची भेट आली आहे. धन्यवाद. आणि यांचं सुद्धा म्हणणं असं आहे काय, शुभ्र वस्त्र घालून निळा निळा तू बांधून फेटा. बाबासाहेबांच्या पुण्याने बघा, काल गाव कुसा बाहेर होतो, आज गावात आणलं, गावापासून दिल्लीपर्यंत बाबासाहेबांनी पोहोचलो. बाबासाहेब म्हणतात शासन करते समाज बना. खंत एवढी आहे, आम्ही राशन करते झालो, शासन करते मध्ये आमचा नंबर नाही लागला. कारण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांचा जो शिका हा बोध ज्यांनी घेतला ते दहावी झाले, बारावी झाले, ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, नोकरीला लागले, आपली बायको आपले लेकरं दाबा दाची खोलीन बाल्यान बाली मस्त. परंतु त्याही अगोदर बाबासाहेब सांगतात शिकवा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ज्यांनी बाबासाहेबांचा शिकवा हा बोध घेतला तेही शिकले, दहावी झाले, बारावी झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, परंतु त्यांनी समाजाच्या कार्यभारामध्ये आपलं जीवन घातलं. बाबासाहेबांनी तेव्हा सुद्धा लिनलिथगोला संपर्क साधून तीन लाख रुपये कर्ज घेऊन, कारण ब्रिटिशांच्या तिजोरीतून हे देणगी द्यायची होती, ही स्कॉलरशिप द्यायची होती. बाबासाहेब स्वतः लिनलिथगोंना म्हणतात, लिनलिथगो तुम्ही हिंदू सवर्णांच्या विद्यापीठासाठी देणगी दिली, तुम्ही मुस्लिम लीगच्या विद्यापीठासाठी देणगी दिली, या अस्पृश्यांचं काय? ही देणगी तुम्ही मला द्या, मी माया समाजाचे काही विदेशात पाठवून जे शिकतील सवरतील माया सोबत समाजाच्या कार्यभारामध्ये हातभार लावतील. लिनलिथगो म्हणतात आंबेडकर ठीक आहे, पण तुमच्या समाजाचं काय कुठं असं विद्यापीठ आहे का? बाबासाहेब म्हणतात लिनलिथगो एकटा आंबेडकर पाचशे ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांच्या बरोबरीचा नाही का? लिनलिथगो बाबासाहेबांना पाचशे ग्रॅज्युएट विद्यार्थ्याच्या बरोबरीचे मानत होते. लिनलिथगोनी बाबासाहेबाला तीन लाख रुपये दोन टप्प्यात दिले. पहिल्या टप्प्यात बाबासाहेबांनी सोळा लोक विदेशात पाठवली, दुसऱ्या टप्प्यात पंधरा लोक विदेशात पाठवली. त्यापैकी राजाभाऊ सोडले, राजाभाऊ खोब्रागडे हे स्वखर्चाने गेले होते आणि राजाभाऊ खोब्रागडे सोडलं तर पुन्हा कोणी चळवळीत दिसलं नाही. भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले आणि जुंपुनी परक्या रथाला घोडे हुकार झाले. अशीच गत आता सुद्धा झाली आहे. मला थोडक्यात आठवले म्हणून मी तुम्हाला सांगितले. मला काय म्हणायचं आहे बघा, शुभ्र वस्त्र घालून आमचे मार्गदर्शक एक आहे हो, परंतु आमचे मार्ग भरकटले आहेत. याचा फायदा तो मनुवाद घेतो, म्हणून मनुवाद आमच्या अगोदर दिल्लीला पोहोचतो, पण आम्हाला दिल्लीला कसं जायचं आहे बघा. शुभ्र वस्त्र घालून निळा निळा तू बांधून फेटा, नटून थटून तयारी करून निघालाय भीमाचा बेटा. काय म्हणतात कवी? सुनील हर्ष होतो मनाला भीमच जगाचा वाली, सुनील हर्ष होतो मनाला भीमच जगाचा वाली. आली जयंती भीमाची आली, आली जयंती भीमाची आली, व सार जगानं साजरी केली.
आली जयंती भीमाची आली, हो साऱ्या जगानं साजरी केली. आली जयंती भीमाची आली, हो साऱ्या जगानं साजरी केली.
आली जयंती
भीमाची आली, हो साऱ्या जगानं साजरी केली.
चौदा एप्रिल दिन भाग्याचा सुवर्ण पहाट झाली, चौदा एप्रिल दिन भाग्याचा सुवर्ण पहाट झाली.
हो हो.
आली जयंती भीमाची आली, व साऱ्या जगानं साजरी केली.
आली जयंती भीमाची आली.